शापित गड (भाग-२) शांत हो जरा. हे बघ, मी डिस्कव्हरीवर पाहिलं, एखाद्या विशिष्ट ठिकाणी मॅग्नेटचा प्रभाव जास्त असल्यामुळे असे विचित्र अनुभव येतात. त्यात तुझा कॅमेऱ्याचा फ्लॅश लाईटपण ऑन आहे. अशावेळी जर फोटो काढताना काही हालचाल वगैरे झाली तर प्रकाशाच्या अविस्मरणीय फोटोत असे टच-अप दिसतात. सो don't वरी भावा, मी आहे ना. आणि प्रवेशद्वारापाशी आत आल्यानंतर सर्व फोटो व्यवस्थित आहेत miss, need not to worry, okay? माझ्या विज्ञाननिष्ठ उत्तराने त्याचं काही समाधान झालं दिसत नाही. परंतु सॉरी, तूर्तास तरी शांत झाली. पण मलापण आत खरंच आतून भीती वाटायला लागली होती. आणि माणसाच्या मनात एकदा का भीतीचा प्रवेश झाला की स्वतःची सावलीपण त्याला घाबरवण्यास पुरेशी असते. या साऱ्याचा परिणाम म्हणजे पंडित आता त्या वाड्यात येणार नव्हता. तो बाहेर बसून माझी वाट बघणार होता. पंडित येणार नसल्यामुळे त्याचा कॅमेरा मी स्वतःकडे घेतला आणि माझं सर्व सामान त्याच्याजवळ ठेवून मी त्या वाड्यात प्रवेश केला. वाड्यात प्रवेश केल्याकेल्या सभोवतालच्या वातावरणात एकदम गारवा जाणवू लागला. संपूर्ण वाडा काळ्या कातळाने बांधलेला होता आणि त्यासाठी लागणारे दगड बहुतेक समोरच्या तळ्याच्या खोदकामातून काढले असावेत. वाड्यात जेथे मी उभा होतो त्याठिकाणी एकावेळी 100 माणसे आरामात उभी राहतील एवढी जागा होती. दोन्ही बाजूला नक्षीदार खांब जे महिरपी कमानींनी एकमेकांना जोडलेले होते. या सर्व खांबांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यावर कसल्या ना कसल्या वाद्य वाजवणाऱ्या आणि काम करणाऱ्या माणसांच्या, प्राण्यांच्या आकृत्या कोरल्या होत्या. बहुतेक हे सर्व खांब राज्यातील प्रजेचे प्रतिनिधित्व करत असावेत. त्याच्या मधूनच एक वाट सरळ जात होती जिथे आडव्या सज्जावरती मागे दोन आणि पुढे दोन असे एकूण चार कोरीव खांब होते. आणि मधोमध बहुतेक राजाची बसण्याची व्यवस्था असावी, कारण त्याच्या बरोबर वर एक जबडा उघडलेल्या आयाळधारी सिंहाची प्रतिकृती दगडाच्या कोरली होती. वाड्यात प्रवेशद्वार वगळून दोन्ही बाजूला चार-चार असे एकूण नऊ दरवाजे होते. एकंदर आतील बांधकाम प्रशस्त असून हवा खेळती राहण्यास पुरे वाव होता. राजाच्या सिंहासनाच्या समोरच म्हणजे मुख्य प्रवेशद्वाराच्या बरोबर वर एक 15-20 लोक बसू शकतील अशी माडी होती. बहुतेक राजाचा जनानखाना येथे बसत असावा, जेणेकरून दरबार भरला असताना फक्त राजा तिकडे पाहू शकत असावा. त्या माडीच्या मधोमध एक गोलाकृती कवडसा अशा प्रकारे बसवण्यात आला होता, जेणेकरून सकाळी सूर्योदय झाल्यावर कोवळ्या किरणांची पहिली तिरीप बरोबर त्या आयाळधारी सिंहावर पडत असावी. मी कुठेतरी वाचलंच मला आठवलं की काही राजवंशांमध्ये सूर्याला फार महत्त्व दिलं आहे आणि त्याचाच प्रभाव त्यांच्या स्थापत्यशैलीवरही आढळतो. राजाच्या बसण्याच्या जागेच्या दोन्ही बाजूला दोन दरवाजे मागच्या भिंतीलाच समांतर न बांधता आतील बाजूस 20-25 अंशात थोडे तिरके बांधले होते, जेणेकरून एखादी व्यक्ती जरी तेथे उभी असेल तर मान वळवल्यानंतर फक्त राजालाच ती दिसू शकत असेल. अर्थात तिथपर्यंत जाण्याचा मार्ग राजाच्या कुटुंबाव्यतिरिक्त फक्त त्याच्या मर्जीतल्या माणसांनाच असावा. तेथूनच दगडी पायऱ्या गोलाकार वळून वर गेल्या होत्या. बहुतेक तेथे राहण्याची दालने असावीत व तेथूनच समोरील माडीपर्यंत जाण्याचा रस्ता असावा. थोडेफार फोटोशूट झाल्यानंतर मी डाव्या बाजूच्या दरवाजाने आत जायचा निर्णय घेतला. बहुतेक मी ज्या गुप्त दरवाजाच्या शोधात होतो तो तिथंच असावा. खरंतर मला आत प्रवेश करण्यास जाम भीती वाटत होती. पण माझ्या मनातलं कुतूहल मला स्वस्थ बसू देत नव्हतं. अखेर कुतूहलाने भीतीवर विजय मिळवला. मी हातातला टॉर्च ऑन केला आणि हळूहळू पुढे पावले टाकू लागलो. मी काही अंतर जातोय ना जातोय तसा बाहेर तळ्यात धपकन काहीतरी पडल्याचा जोरात आवाज आला. आवाज येताक्षणी मी जोरात बाहेर धूम ठोकली. कारण सर्वात पहिला जो विचार माझ्या मनात आला असेल तो म्हणजे पंडितचा पंडितचा. सॉरी, वाकून बघण्याच्या नादात पडली बिडली तर नाही ना? बाहेर येताच माझ्या हातातला टॉर्च तसाच गळून पडला व समोरील दृश्य पाहून मला आता फक्त भोवळ यायचीच बाकी होती. कारण मगाशी ज्या तळ्यात पाणी एकदम स्वच्छ होते ते आता एकदम हिरवेगार झालं होतं. त्याच्यावर कसल्यातरी शेवाळाचा उग्र तवंग चढला होता आणि विशेष म्हणजे तो दगडाचा भग्नावशेष पण त्याच्या जागेवर उभा नव्हता. संपूर्ण वातावरणात एक उग्रसा कुबट दर्प भरून गेला होता. मी आजूबाजूला पाहिलं पण पंडित कुठेच दिसत नव्हता. वर तळ्यात पडला म्हणावं तर त्याचा कसला आवाजही आला नव्हता, ना पाण्यात कसली हालचाल दिसत होती. सारं काही एकदम गूढ. मी बेंबीच्या देठापासून त्याला आवाज द्यायला लागलो. वाड्याच्या आजूबाजूला सैरभैर पळून सर्वीकडे पाहिलं. जमेल त्या टेकडीवर चढलो. परत वाड्यात जाऊन पाहिलं. अगदी आजूबाजूच्या तटबंदीवर चढून कुठे काही दिसतंय का याचा मागोवा घेतला, पण त्याचा कुठेच मागमूस लागत नव्हता. पंडित हवेत विरून गेल्यासारखा गायब झाला होता. मी हताशपणे चालत तसाच तळ्यापर्यंत आलो. मगाशी हातातून पडलेला टॉर्च हातातच उचलून चालू होता व त्याचा प्रकाश समोरील भिंतीवर पडला होता. मी तो उचलला आणि बंद करून खिशात ठेवला. स्टोरी कशी वाटली लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून सांगा.